नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय हरिग्राम या बिंजोडच्या मैदानातील एक नंदी. दादा, आपलं नाव कसं
दिनेश कृष्ण भगत.
आणि नंदीचं नाव?
भारत.
भारत. गाडी कोणाच्या नावाने पळते?
श्री खंडोबा प्रसन्न दक्ष गोटीराम म्हात्रे, नेरेपाडा, पनवेल यांच्या नावाने पलते.
यांच्या नावाने पळते. काय सांगाल नंदीबद्दल, काय सांगाल?
बैल आपला पब्लिकला पलतो फुल स्पीडने उजव्या साईड.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय गुलालात आलेला हा नंदी आहे. काय सांगाल, आज नंदीनं गुलाल घेतलेला आहे?
आज नंदीने कमबॅक केला आहे, सलग दोन गुलाल केले.
सलग दोन गुलाल केले आज.
हा,
नक्की नक्कीच. घरी कशी निगा राखली जाते त्याची?
त्यावेळी सगळी हवा पाणी सगळं.
आणि घरी खाणं पिणं कसं असते? पेंड असते की रेग्युलर जी आपली घरातली वैरण आहे तीच असते?
घरातली वैरण पण आणि पेन बिन सगळं.
पेंड पण खाद्य पण चालू आहे.
हा, खाद्य सगळं.
याच्या जोडीला आणखी काही नंदी आहेत घरी?
याच्या नंदी आहे, दुसऱ्याच आहे म्हणजे.
अच्छा, त्या नंदीची काय नावं?
हरण्या.
अच्छा, आणखी काय सांगाल, आजचं मैदान कसं आहे?
आजचं मस्त नियोजन झालं आहे. आमच्या बैलाने आमची इज्जत राखली, याच्यानंच आमचा आनंद आहे.
नक्की तुमचं अपेक्षा पूर्ण केलेलं आहे.
हा, अपेक्षा पूर्ण केल्या.
खाली घाटावर नंदी जातो फायनलला की बिनजोडलाच असतो?
नाही, बिनजोडलाच असतो. हा,
बिनजोडलाच असतो. आणखी कोणती कोणती मैदान झालेले ते उसाटणीला वगैरे?
अजून खूप उसाटण्याला आता मागच शर्यत मारली.
उसाटणीला केले गेलेलं आहे.
हा हा, अंतर.
उसाटणीला पण गुलाल घेतलेला आहे अंतरात. नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय अंतरात घेतलेला गुलाल आहे. काय सांगशाल, नंदीनं आज गुलाल घेतलेला आहे, अभिमान वाटतोय, छान वाटतोय, आनंद झालेला आहे. नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय. दादा धन्यवाद या छोट्याशा मुलाखती.